नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, sarvadnya education या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कलम 361 ते कलम 368 पर्यंतची सर्व कलमे पाहणार आहोत. ही सर्व कलमे घटनादुरुस्तीशी संबंधित आहेत. या सर्व कलमाचा उल्लेख आपल्या घटनेच्या bhag 19 आणि bhag 20 मध्ये करण्यात आला आहे. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. bhag 19 यामध्ये संकीर्ण कलमे आहेत, जी की 361 ते 367 पर्यंत दिलेली आहेत. कलम 361 मध्ये राष्ट्रपती, राज्यपाल आणि राज्यप्रमुख यांना संरक्षण देण्यात आले आहे. म्हणजे त्यांच्या कार्यकाळादरम्यान त्यांना कोणत्याही न्यायालयामार्फत अटक करण्याचा आदेश काढला जात नाही. त्यानंतर कलम 361 ए नुसार संसदेच्या व राज्य विधिमंडळाच्या कामकाज वृत्तांच्या प्रसिद्धीस संरक्षण देण्यात आले आहे. कलम 361 बी मध्ये लाभकारी राजकीय पदावर नियुक्ती करण्यास अनर्हता. कलम 362 हे कलम रद्द करण्यात आलं आहे. त्यानंतर पुढचे कलम आहे कलम 363. यामध्ये विशिष्ट तह, करार इत्यादींपासून उद्भवणाऱ्या विवादांमध्ये न्यायालयाने हस्तक्षेप करण्यास मनाई करण्यात आली आहे. कलम 363 ए मध्ये भारतीय संस्थानांच्या अधिपतींना दिलेली मान्यता संपुष्टात येणे व त्यांची तनखे नष्ट करणे. त्यानंतर कलम 364 यामध्ये मोठी बंदरे व विमानतळ यासंबंधी विशेष तरतुदी आहेत. म्हणजे मोठी बंदरे व विमानतळे ही केंद्र सरकारच्या नियंत्रणाखाली असतील. कलम 365 मध्ये संघराज्याने दिलेल्या निदेशांचे अनुपालन करण्यास किंवा त्यांची अंमलबजावणी करण्यास राज्यांनी कसूर केल्याचा परिणाम, जर राज्य केंद्राने दिलेल्या निर्देशांचं पालन करत नसेल तर राज्यामध्ये कलम 365 अनुसार आणीबाणी लावली जाते. त्यानंतर पुढचे कलम पाहूया, कलम 366 यामध्ये व्याख्या दिली आहे. कलम 367 मध्ये अर्थ लावणे. त्यानंतर पुढचा भाग आहे bhag 20. यामध्ये फक्त एकच कलम आहे, ते म्हणजे कलम 368. हा भाग घटनादुरुस्तीशी संबंधित आहे. यामध्ये कलम 368 संसदेचा संविधानात सुधारणा करण्याचा अधिकार व त्यासंबंधी कारवाई पद्धती, म्हणजेच संसदेचा घटनेमध्ये बदल करण्याचा अधिकार कलम 368 मध्ये देण्यात आला आहे. त्यानंतर या सेशनच्या PDF साठी sarvadnya education या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.